फोन केला.
आता आले मॅडम, तो एक होमगार्ड आहे मॅडम त्यातला आणि एक आहे त्याच्यातला एम एस चा एक. ऐका मॅडम.
Bachchu Kadu यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि आज बघितलं तर संपूर्ण प्रहारचे कार्यकर्ते पुन्हा आक्रमक झालेले आहे. सध्या मी अमरावती नागपूर राष्ट्रीय महामार्गावर आहे आणि ठिकाणी बघितलं तर संपूर्ण महामार्गावर जाळपोळ करत जे आहे आता प्रहारच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात जो हा महामार्ग अडवून धरलेला आहे. कालच प्रहारच्या कार्यकर्त्यांनी अल्टिमेट दिला होता की आमच्या मागण्या सरकारनं मान्य केल्या तर आम्ही रस्त्यावर उतरू तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला होता. मात्र आता या ठिकाणी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक झाले. आपल्यासोबत काही कार्यकर्ते, काय नेमकी मागणी आहे तुमची आज?
आमचा आतापर्यंत उपोषण या शांतते मार्गाने आंदोलन सुरू होतं बच्चू भाऊचे. आजचा पाचवा दिवस आहे. बच्चू भाऊची तब्येत खालावली आहे. शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू होतं, परंतु प्रशासनानं कुठलीही दखल न घेतल्यामुळे नुसतं बोलणं सुरू आहे. जोपर्यंत निर्णय निघत नाही तोपर्यंत आता आम्ही तीव्र आंदोलनाच्या याच्यावर उतरलो आहे.
एकंदरीत बघितलं तर प्रहारचे कार्यकर्ते आता आक्रमक झालेले आहेत. जोपर्यंत सरकार निर्णय घेत नाही, आमच्या मागण्या मान्य करते, तोपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील असा इशारा जो आहे प्रहार कार्यकर्ते. आपल्यासोबत काही कार्यकर्ते, आता काय नेमकी मागणी?
अरे एवढे निगरगट्ट आहे का या इच्छा पालकमंत्र्याला वेळ नाही, प्रशासनाला आदेश दिले म्हणते. जो आमचा एवढा मोठा नेता शेतकऱ्यासाठी भांडणारा पाच दिवसापासून उपाशी आहे, त्याच्या जीवाला जर कोणती हानी झाली तर या बावनकुळे का या सरकारला सुद्धा सोडणार नाही. आम्ही दारेवर घेऊ, याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू, याच्यापेक्षा उग्र करू.
अतिशय तीव्र भावना या आंदोलकांच्या आहे. जर बच्चू कडूला काही झालं तर सरकारला सोडणार नाही, थेट इशारा त्यांनी सरकार दिला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.